नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi म्हणजेच Bhimrao Kadale Patil मराठी चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करावा ही आपल्याला सर्वांना विनंती. चला आजच्या विषयाला सुरुवात करू. आजचा विषय म्हणजे ईव्हीएम ची जादू कायम. हाच विषय घेऊन आज आलेलो आहे की आपण पाहिलं की महाराष्ट्रामध्ये वीस तारखेला मतदान झालं, तेवीस तारखेला निकाल झाला आणि निकाल झाल्यानंतर महाराष्ट्रात मोठा असा गदारोळ झाला. महाराष्ट्राचे निवडणूक आयुक्त जे आहेत चोकलिंगम म्हणून, हे अतिशय शिस्तीचे आणि शिस्तीचे अधिकारी म्हणून संबोधले जातात. चोकलिंगम हे पुण्यामध्ये जमावबंदी आयुक्त होते. जमावबंदी तथा भूमी अभिलेख विभागाला ते आयुक्त असताना त्यांनी येरवडा या विभागामध्ये स्मिता गाड गाडे म्हणून या अधिकारी होत्या, म्हणजे भूमी अभिलेख विभागाच्या येरवडा विभागाच्या. तर या ठिकाणी त्यांनी धाड टाकून संबंधित कागदपत्र जप्त केली होती, तेव्हापासून ते चर्चेत आले होते. चोकलिंगम हे शिस्तीचे अधिकारी समजले जातात, परंतु महाराष्ट्रामध्ये जो ईव्हीएम घोटाळा झाला यामध्ये चोकलिंगमचा देखील हात आहे का काय असा विरोधकांनी आरोप केलेला आहे. महाराष्ट्रभर म्हणजे संजय राऊत असतील किंवा शरद पवार गटाचे नेते असतील किंवा अजून काँग्रेसचे नेते असतील, ह्या सगळ्यांनी राज्य निवडणूक आयोगावरती फार मोठी अशी टीका केली. त्याचबरोबर सुप्रीम कोर्टाचे जे न्यायाधीश होते त्यांच्यावरती देखील टीका करण्यात आली. म्हणजे ईव्हीएम मशीन हॅकिंग म्हणजे ईव्हीएम मशीन मध्ये जो प्रोग्राम सेट केला जातो तर हा प्रोग्राम फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित राहिलेला नाही. हा सुरुवातीला मध्य प्रदेशमध्ये सेट करण्यात आला होता, त्याच्या अगोदर म्हणजे गुजरातमध्ये सेट करण्यात आला. गुजरातचं जे इलेक्शन झालं होतं दोन हजार चौदाचं, त्यात काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष कट टू कट एक चार पाच सीटांचा फक्त फरक होता. आम आदमी पार्टी देखील त्यात थोड्याफार प्रमाणात होती. परंतु दोन हजार एकोणीसचं जे निवडणूक झाली, एकोणीसच्या नंतर जी निवडणूक झाली गुजरातमध्ये, तिथं वन साइड असं भारतीय जनता पक्ष आला होता. म्हणजे मला वाटतं दोन हजार वीस एकवीस ला निवडणूक झाली तर तिथं देखील मशीनचा प्रॉब्लेम सेट करण्यात आला होता. त्यानंतर मध्य प्रदेश, मध्य प्रदेशमध्ये देखील एकशे एकोणसाठ सीटा ह्या भारतीय जनता पक्षाच्या निवडून आल्या, तिथं देखील काँग्रेस सुपडा साफ झालं. गुजरातमध्ये काँग्रेस सुपडा साफ झालं. त्यानंतर राजस्थानमध्ये देखील काँग्रेस सुपडा साफ झाला होता.
म्हणजे ईव्हीएम ची जादू ही फक्त महाराष्ट्रापुरती मर्यादित नसून या अगोदर गुजरात, मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये ही जादू चाललेली आहे. आणि त्या पाठोपाठ नंतर हरियाणामध्ये, म्हणजे गुजरातमध्ये असं वाटत होतं लोकांना की बाबा आता काँग्रेसचं सरकार येणार येणार येणार, परंतु या ठिकाणी काँग्रेसचं सरकार न येता भारतीय जनता पक्ष झाला. त्यानंतर मध्य प्रदेशमध्ये देखील काँग्रेसचं सरकार होतं, ते सरकार पाडलं होतं आणि त्यानंतर लोकांना असं वाटलं की आता काँग्रेस सत्तेत येईल, परंतु लोक देखील म्हणतात की आम्ही भारतीय जनता पक्षाला मतदानच दिलं नाही, मग कसं काय हे लोक एवढे निवडून येतात, म्हणजे असं लोक संभ्रमात आहेत. तर मध्य प्रदेशला देखील तसंच झालं. फक्त लाडकी बहीण हे नावाला आहे, लाडली बहीण योजनेच्या नावाखाली हे मशीन हॅकिंग, म्हणजे जसं आपण पेट्रोल पंपावरती पेट्रोल टाकण्यासाठी गेल्यानंतर जसं आपल्याला पाचशेचं पेट्रोल, शंभरचं पेट्रोल तिथं जे सेट केला जातो काटा, त्या प्रकारे काटा सेट केला गेला. म्हणजे महाराष्ट्रामध्ये <clears throat> कमळ, घड्याळ आणि धनुष्यबाण हे तीन चिन्ह प्रत्येक मशीनला सेट करण्यात आली आणि त्याच्यामुळे जिथं धनु धनुष्यबाणाचा उमेदवार असेल त्याला जास्त तिथं मतं पडली, म्हणजे पंचवीस टक्के पंधरा टक्के असं सेट करण्यात आलं, पंचवीस टक्के. आणि जिथं कमळाचं चिन्ह आहे तिथं कमळावर गेले, जिथं घड्याळाचं चिन्ह आहे घड्याळावर गेले, जिथं धनुष्यबाण आहे तिकडं पंचवीस टक्के मतं ही जास्त धनुष्यबाणावरती गेली. म्हणजे असाच प्रकार मध्य प्रदेशमध्ये देखील घडला आणि तोच प्रकार राजस्थानमध्ये देखील घडला. काँग्रेसचा सुपडा साफ झाला. त्यानंतर आपण पाहिलं हरियाणाची निवडणूक. हरियाणाची निवडणूक लागल्यानंतर या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे जेमतेम पाच ते सहा आमदार येतील असं लोकांना वाटत होतं, पाच सहा आमदार फक्त येतील, परंतु काय झालंय त्याचं, पाच सहा आमदाराचे पन्नासच्या वरती आमदार आले. म्हणजे हे कशा प्रकारे आले, तिथल्या देखील जनतेला वाटतंय की आम्ही मतं दिली नाही ती तर लोक निवडूनच कशी काय येतात. तर असाच प्रकार तिथं देखील झाला. तिथं देखील असं मशीन सेट करण्यात आलं आणि त्या मशीनच्या आधारे निवडणुका जिंकल्या. म्हणजे गुजरात पाठोपाठ मध्य प्रदेश, मध्य प्रदेश पाठोपाठ राजस्थान, राजस्थान पाठोपाठ हरियाणा आणि हरियाणा पाठोपाठ आता महाराष्ट्र. म्हणजे छोटे छोटे जी राज्य आहेत, आता हरियाणा बरोबर जम्मू काश्मीर होतं निवडणूक, जम्मू काश्मीरमध्ये किती चार पाच खासदार, हरियाणामध्ये किती बारा खासदार. मग छोटं राज्य देऊन टाकायचं, मोठं राज्य भाजपनं ताब्यात ठेवायचं. आता महाराष्ट्रासोबत झारखंड होतं, झारखंड छोटं राज्य, महाराष्ट्र मोठं राज्य, मग मोठं राज्य ताब्यात घ्यायचं, छोटं राज्य देऊन टाकायचं. म्हणजे अशी परिस्थिती सध्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये सुरू आहे. आणि याच्याकडं निवडणूक आयोग जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतोय, सुप्रीम कोर्ट जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतोय. सुप्रीम कोर्टाने केस देखील दाखल करून घेतली नाही. म्हणजे हे सुप्रीम कोर्ट सुप्रीम पॉवर ही आहे.
लोकांचं काय म्हणणं आहे हे तरी ऐकून घेतलं पाहिजे. आणि मग सुप्रीम कोर्टाला किंवा निवडणूक आयोगाला वाटतंय मशीन हॅक नाही झाली, तर मग त्यांनी का असा आदेश करू नये की बाबा ठीक आहे, एक वेळेस आपण बॅलेट पेपरवर निवडणुका घेऊन बघू काय होतंय ते बघू. जर भाजपला परत मॅन्डेट मिळालं तर परत परत मशनी आणू, आणि जर काँग्रेस इतर पक्षांना मिळालं तर म्हणता येईल मशीनमध्ये फॉल्ट होता, असं देखील निवडणूक आयोग आणि सुप्रीम कोर्ट म्हणू शकतं. परंतु सुप्रीम कोर्ट आणि <clears throat> निवडणूक आयुक्त सुद्धा बीजेपीच्या हाताखालचं भावलं आहे, त्यामुळं निवडणूक आयोग सुद्धा काय करू शकत नाही. तर <clears throat> हरियाणाची निवडणूक झाली, हरियाणाच्या पाठोपाठ महाराष्ट्रात आले, महाराष्ट्र आणि झारखंडमध्ये निवडणूक झाली, तर तिथं आता शिबू सोरेन मुख्यमंत्री. म्हणजे अशी परिस्थिती आहे की छोटे छोटे राज्य देऊन टाका, एक तुकडा देऊन टाकायचा आणि मोठा तुकडा आपल्याकडे ठेवायचा. महाराष्ट्रामध्ये देखील निवडणूक झाल्यानंतर याचा फार मोठा असा उद्रेक झाला. लोकांनी ईव्हीएम वरती शंका उपस्थित केली. याचा परिणाम असा होईल भविष्य काळात की लोक मतं द्यायलाच येणार नाहीत. मग काय करणार, फक्त भारतीय जनता पक्षाचीच लोक मतं देणार आणि निवडून येणार. लोकांना असं वाटायलंय की आपण कोणाला जरी मतं दिली तरी ती भाजपला जाते, ती मग मतं आपण द्यायची कशी? महायुतीचं सरकार कसं येऊ शकतं? आपण भिवंडीचं प्रकरण पाहिलं असेल किंवा अशी अनेक प्रकरणं महाराष्ट्रामध्ये आहेत की त्या प्रकरणातून भारतीय जनता पक्ष तसंच महायुतीची बदनामी झालेली आहे, आणि तरी देखील लोक मतं देतील कशी, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. जरी दिलं तरी एवढं मोठं मॅन्डेट निवडून येऊ शकत नाही. म्हणजे एकंदरीत दोनशे तेहतीस जागा कशा निवडून येऊ शकतात? एकशे पंचेचाळीस पन्नास ठीक आहे, परंतु एवढा मोठा विजय हा होऊ शकत नाही. म्हणजे जो आमदार पराभूत होईल असं स्वतः आमदारालाच वाटायचं आपण निवडून येणार नाही, कारण की त्याची कारकीर्द पण तशीच घडलेली आहे. आणि तो आमदार जर एक एक लाखाने निवडून आलाय तर आपण म्हणायचं काय नेमकं? म्हणजे हा देखील सर्वात मोठा प्रश्न आहे. महाराष्ट्रामधलं सत्तांतर म्हणजे सत्ता माहितीची येणं ह्याच्याबद्दल काय म्हणायचं नाही, पण जे मशीनचा जो वापर आहे, जर विरो हे भारतीय जनता पक्षाला वाटतंय की आपण लोकांच्या पाठिंब्यावर निवडून आलाय, तर मग आपण बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्यायला कशासाठी घाबरत आहे? म्हणजे लोकांची विश्वासार्हता जर ठेवायची म्हणलं, अमेरिकेत असंच झालं, मशीन सुरू झाली आणि लोकांनी त्याच्यावरती दावा ठोकला की बाबा आम्हाला मशीन नको, बॅलेट पेपरच योग्य आहे, तर तिथल्या सरकारने तात्काळ ते बंद केलं निवडणूक आयोगाने. मग भारतात का बंद होऊ शकत नाही? भारतात देखील अशा प्रकारे बंद केलं पाहिजे. आणि एकंदरीत महाराष्ट्राचं जे निवडणूक आयोग आहे चोकलिंगम, हे शिस्तीचा अधिकारी असून देखील अशा प्रकारे घटना घडतायत. कुठं मतदान जास्त, गावचं मतदान समजा सहाशे तर मतदान झालंय अकराशे, म्हणजे असे काय फरक आहेत? आता ते मनसे, दहिसरच्या मनसेचे नेते राजेश त्यांच्या घरात चार मतं पडले दोन मतं. म्हणजे जर एका एका बूथवर जर दोनच मतं उमेदवारावर पडत असतील तर त्याचं काय अस्तित्व आहे का नाही? म्हणजे हे काय म्हणायचं आपण? हा जो त्यानंतर प्रशांत जगताप हडपसरचे उमेदवार, त्यांनी देखील असाच दावा ठोकलेला आहे की जर्मन टेक्नॉलॉजीने हे सगळं मॅनेज कर केलं, त्याचं हे षडयंत्र आहे. म्हणजे आता महाराष्ट्रात गपगार होईल, एक आठ दहा दिवस लोक कालवा करतील, परत शांत वातावरण होईल. परंतु अजून दुसऱ्या राज्यात आता उत्तर प्रदेशमध्ये निवडणूक लागेल, तिथं सुद्धा असंच होईल, वन साइड सगळं. मग काय करणार? याच्यासाठी सर्व जनतेनं रस्त्यावरती उतरलं पाहिजे आणि रस्त्यावरती उतरून आवाज उठवला पाहिजे ईव्हीएमच्या विरोधात, तेव्हाच ईव्हीएम बंद होईल. जे मेश्राम साहेब आहेत, म्हणजे मेश्राम यांनी पाठीमागच्या काळामध्ये फार मोठं असं ईव्हीएमच्या विरोधात आंदोलन केलं होतं. त्याच वेळी जर त्याला त्यांना जर विरोधकांनी पाठिंबा दिला असता, म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, देशातले जेवढे पक्ष आहेत त्यांनी जर पाठिंबा दिला असता तर मात्र आतापर्यंत ईव्हीएम हद्दपार झाला असतं. परंतु आताच ह्या लोकांना म्हणजे मल्लिकार्जुन खरगे सह सगळ्या लोकांना ईव्हीएम विरोधात शंका उपस्थित करावी लागली. म्हणजे याचाच अर्थ असा आहे की ईव्हीएम हॅक होऊ शकतं, ईव्हीएम मध्ये प्रोग्राम टाकला जाऊ शकतो, तो प्रोग्राम टाकला की ते प्रोग्राम प्रमाणे काम करतं, हे पण तितकंच ते मात्र सत्य आहे. तर <clears throat> निवडणूक आयुक्त, केंद्रीय निवडणूक आयुक्त, राज्य निवडणूक आयुक्त किंवा भारतीय जनता पक्ष यांनी मात्र संगनमताने हे गुजरात, मध्यप्रदेश, राजस्थान, हरियाणा पाठोपाठ महाराष्ट्रात ही ईव्हीएम वरती ईव्हीएम ची जादू कायम ठेवली असंच म्हणता येईल येईल एकंदरीत. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi म्हणजेच भीमराव कडाळे पाटील मराठी, इंदापूर, पुणे.